पहिली आत्महत्या झाली तेव्हाही मी आवाहन केलं होतं लोकांना मुलांना करू नका परत मी आवाहन केलं मी दिल्लीमध्ये होते तेव्हा दोन दिवस या सगळ्या घटनांनी माझ्या प्रकृतीवर इतका परिणाम झाला की मला अस्वस्थ होते मी नाही शकतात ते सांगू शकत मी कधी मुंडे साहेबांनंतर समाजाला आणि कार्यकर्त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही मी नेहमी असा विचार केला की के हे लोक माझ्यासाठी परिवारापेक्षाही जास्त आहे जीव लावला लोका मी लोकांना आणि त्यांनी पण एवढा जीव लावला की माझ्या नंतर जीव पराभव झाला म्हणून जीव देतात हे मला अजिबात मान्य नाही कदाचित मी दहा वर्ष राजकारणामध्ये मी आहे मी कधीही स्वतःच संतुलन बिघडू दिलं नाही कधीही मी भूमिका अशी कम जु कमकुवत घेतली नाही पण या भावने मध्ये मी खूप को कमकुवत झालेली आहे कारण मला खूप अपराधी वाटत आहे की माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही राजकारण चालत राहतं जय परब जय इंदिरा गांधींचे झाले मुंडे साहेबांचे झाले विलासराव देशमुखांसारखे या नेत्याचेही झाले पण हे लोकांना एवढं जिवारी लागण्याचं कारण मला वाटतं आत्ताची परिस्थिती आहे माणसाला स्वतःच्या नजरेत इतकं लहान करू नका आणि त्यांच्या जीव ज्याच्यावर आहे त्यांनी त्यांनाही करू नका अशीच माझी विनंती आहे आत्ताच्या गेल्या पाच वर्षांच्या घटना चा परिणाम लोकांच्या मनस्थितीवर इतका झालाय की काया समला ते निराश जात आहेत की काय असं मला वाटतंय आणि मला त्याचं अपराधीपणाची भावना वाटते की इतकं प्रेम लोकांनी कोणत्या नेत्यावर करू नये की त्यांनी स्वतःचा जीव द्यावा आजारी वयासकर असे लोक नाहीत हे उमेदीचे तरुण पोरं आहेत लहान लहान लेकर आहेत त्यांना माझी विनंती लोकांनी त्याला मान द्यावा अशी माझी विनंती आहे स्वतःचं जीव देऊ नये कारण जर तुम्हाला हिंतीने लढणारा नेता हवा आहे तर मला सुद्धा हिंतीने लढणारा कार्यकर्ता हवा आहे नाही तर मी राजकारण सोडून दे अजून जर कोणी जीव दिला तर राजकारणामुळे हे होतंय असं वाटेल मला तर मी पाया पडते तुमच्या माध्यमातून माधवां सगळ्या माध्यमांनाही सांगते मा मा की हे राजकारण नाही पंकजा मुंडे रडले हे महत्वाचं नाही पण का रडल्या हे महत्वाचं आहे मला हे लोक नाही गमवायचे आहेत पराभवानी विजयाने मी हालणारी नाही पण अशा गोष्टी मला खूप हदरवून टाकतात त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना मला काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही पण आज माझ अस स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी मी करू नये एवढीच विनंती आहे प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे स्वतः इथेच थांबवा आणि जे काय तुम्हाला ते बळ येत आत्महत्येसाठी मुलांना खूप हिंमत लागते आत्महत्या करायला रडक्या बेकड लोकांचं असं वाटणं वेगळं आहे पण ती हिंमत माझ्यासाठी पुढचे शंभर दिवस द्या सगळं पालटून टाकून सगळं उलटून टाकू उल विश्वास ठेवा